नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. प्रत्येक घरामध्ये थोडीशी कुरबुर भांडणं होत असतात. मानसिक स्थिती बऱ्याच वेळा सगळ्यांचीच केव्हा ना केव्हा तरी बिघडत असते. ती एकाच वेळी सर्वांची बिघडल्यास घरातील ताणतणाव अधिकच वाढतो. पुरुषांच्या तुलनेने स्त्रियांच्या बाबतीत हा प्रकार थोडासा अधिक होतो, कारण स्त्रीला चंचला म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, स्त्रिया त्यातून लवकर बाहेर पडतात. पुरुष लवकर बाहेर पडू शकत नाहीत, कारण स्त्रियांच्या तुलनेने पुरुष अधिक कठोर असतात. स्त्रिया तुलनेने कठोर नसल्याने त्या त्यातून लवकर सावरतात. ही अस्वस्थता, दडपण, क्रोध, नैराश्य हे का निर्माण होतं? त्यापेक्षाही ते नैसर्गिक दृष्टिकोनातून केव्हा निर्माण होतं हे शोधता येणं शक्य आहे का? स्थूलमानाने त्यातील वेळा सहजपणे अगोदरच शोधून ठेवता येतात. यासाठी आजचा हा आपला चर्चेचा विषय घेतलेला आहे. या चर्चेमध्ये आपण प्रामुख्याने एक गोष्ट पाहणार आहोत की नेमकी कोणत्या परिस्थितीमध्ये किंवा कोणत्या वेळी ही अवस्था निर्माण होते आणि त्यासाठी काय करता येऊ शकेल. अर्थातच त्याची जबाबदारी म्हणून घरातील दुसऱ्या कोणीतरी व्यक्तीने ही गोष्ट सांभाळून घ्यायची असते. म्हणून कोणी काय करावे याचाही विचार आपण करणार आहोत. अशी अवस्था निर्माण अनेक कारणांनी होऊ शकते. त्यातही काही कारणं जी सहजपणे आपल्याला बघता येऊ शकतील त्याचा आपण आता विचार करणार आहोत. मानसिक अस्वस्थता बिघडण्याचं कारण भारतीय तत्त्वज्ञानानुसार चंद्र आहे. चंद्र कोणत्या वेळी या गोष्टी अधिक प्रमाणामध्ये घडून आणतो त्याकडे आपण बघितलं पाहिजे. अनेक गोष्टी असू शकतात, परंतु स्थूलमानाने नित्य व्यवहारामध्ये जी अस्वस्थता निर्माण होते ती कधी कधी होऊ शकते, यासाठी आपणही सहजपणे त्यावेळेचा शोध घेऊ शकतो. तत्त्वज्ञानाला तत्त्वज्ञानात चंद्राला मनाचा कारक म्हटलेलं आहे. तो ज्यावेळी बलवान असतो त्यावेळी या गोष्टी घडत नाहीत आणि तो ज्यावेळी दुर्बल असतो, त्याची शक्ती कमी असते, त्यावेळी ह्या गोष्टी घडतात. याच कारणाने ज्यांच्या कुंडलीत चंद्र दुर्बल असतो त्यावेळी बहुधा त्यांना उपाय म्हणून बोटामध्ये मोत्याची अंगठी घालायला सांगितली जाते आणि शक्यतोवरती सुद्धा चांदीमध्ये अंगठी करावी अशा प्रकारचा सल्ला दिला जातो. कानातले दागिने हे मोत्याचे असावेत, गळ्यात मोत्याची माळ असावी, हा उपदेश स्त्रियांसाठीच प्रामुख्याने केला जातो. त्याचं कारण आहे हेच आहे, मनाचं चंचलत्व चंद्राच्या दुर्बलतेमुळे येतं आणि मोती हा चंद्राची दुर्बलता घालवायला मदत करणारा आहे. अशा प्रकारचा कार्यकारण भाव त्यामागे असतो, म्हणून हा उपाय सांगितला जातो. चंद्राच्या दुर्बलतेची नित्य घटना खगोलचक्रामध्ये नित्य नियमितपणे महिन्यातून एकदा तरी येत असते. चंद्र सामान्यपणे दुर्बल कधी होतो? चंद्र दुर्बल होतो सामान्यपणे अमावस्येला. अमावस्येला चंद्र दुर्बल असतो, कारण त्यावेळी त्याचं अस्तित्व हे सूर्याच्या दिशेला असल्याने अमावस्येला तो अजिबात दिसत नाही. त्यावेळी त्याचं बल पृथ्वीवर कमी असतं. दुसरी एक गोष्ट, चंद्र ज्यावेळी वृश्चिक राशीच्या वृश्चिक राशीच्या दोन अंशावर असतो त्यावेळी तो सर्वाधिक जास्त दुर्बल असतो, हे आपल्याला पाहता येऊ शकतं आणि हे सहज शक्यही आहे. काही कॅल कॅलेंडरवर ते बघता येऊ शकेल किंवा एखाद्या ॲपवरती चंद्र कोणत्या राशीमध्ये आहे आणि किती अंशावर आहे हे आपल्याला समजू शकतं. चंद्र दुर्बल नसला तरीसुद्धा मासिक पाळी जर लवकरच येण्याची शक्यता असेल तर त्यावेळी चंद्राचा प्रभाव हा कमी झालेला असतो आणि म्हणून तो एक प्रकारे त्या व्यक्तीच्या बाबत दुर्बलताच असते. ग्रहण काळातही चंद्र दुर्बलच किंवा अशुभ असतो. आणखीनही काही कारणं आहेत, परंतु त्याविषयीतल्या तज्ज्ञाकडून माहिती घेणे आवश्यक आहे. सामान्यपणे वरील चार कारणांनी त्या त्यावेळी चंद्र हा दुर्बल झालेला असतो आणि त्यामुळे अस्वता अस्वस्थता निर्माण होते आणि या गोष्टी सहजपणे कुणीही घरामध्ये माहीत करून घेऊ शकतो. त्यामुळे त्या काळामध्ये काळजी घेणं हे महत्त्वाचं ठरतं, हे उघड आहे. आता महिनाभरातून या गोष्टी केव्हा तरी येतातच, मग थोडीशी कुरबुर वगैरे सगळं होतं. परंतु एकाच वेळी जर ह्या गोष्टी आल्यात, म्हणजे वृश्चिक राशीचा चंद्र दोन अंशावरती, अमावस्येचा आणि मासिक पाळी किंवा पिरियड हे जर एकाच वेळी आले तर त्यांची शक्ती किंवा चंद्राचं बल हे सर्वाधिक कमी झालेलं असतं. मग एकच कारण असताना भांड्यांचा आवाज सुरू होतो. दोन कारण एकत्र झाले तर भांडी खाली पडायला सुरुवात होते आणि तीन किंवा चार कारणे एकाच वेळी आली तर सर्व भांडे एकाच वेळी घर डोक्यावर घेतात. आणि ह्या चारही गोष्टी आपण सहजपणे बघू शकतो. अशा वेळी घरातले वडीलधारी माणसं ज्यांना हा अनुभव असेल ती असं म्हणतात की आलं फिट, आता कोणी काही बोलू नका, जरा वेळाने शांत होईल. हा सुद्धा एक उपायच असतो. आणि म्हणून अशा पद्धतीने ही मानसिक अवस्था महिन्यातून एकदा कमी अधिक प्रमाणात येत असते. या चारही कारणांनी घटना होत असेल तर त्याचे काही उपाय निश्चितपणे करता येतील. त्याच्यापेक्षा मोठी अस्वस्थता असेल तर मात्र त्या विषयातल्या तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. घरामध्ये दोन स्त्रिया एकत्र असतील तर ही अवस्था त्याच वेळी घडत असल्यामुळे त्यामध्ये कुरबुर, दोघांचे मानसिक अस्वास्थ्य बिघडण्याची शक्यता ही सर्वाधिक जास्त असते. आता त्याचा उपाय कसा करता येईल हे आपण बघूया. स्त्रिया मानसिकदृष्ट्या दुर्बल असल्यानंतर त्यांना कुणाच्या तरी सहकार्याची मदत हवी असते. त्यांना आनंद देण्याची भावना निर्माण केली तर त्यांची अस्वस्थता कमी होऊ शकते. त्यासाठी अशा वेळी त्या आणखीन अस्वस्थ होतील अशी कुठलीही गोष्ट होता कामा नये किंवा त्यांचं मनोरंजन किंवा त्यांना अधिक आत्मविश्वास आणि आनंद निर्माण होऊ शकेल अशा प्रकारची योजना या काळामध्ये करणं आवश्यक आहे. ती जर केली तर हे प्रकार कमी होऊ शकतात. दोन स्त्रिया जर अशा एकाच वेळी एकत्र येऊन ते मानसिक अस्वस्थ निर्माण होणार असेल आणि त्याचे परिणाम ह्या चारही गोष्टी जर एकत्र होणार असतील तर मग मात्र या काळामध्ये थोडंसं बाहेर जाणे, बाहेरगावी जाणे, देवाला जाणे यांना अशा गोष्टी केल्या तर त्यापासून बरेचसे परिणाम कमी होऊ शकतात हे नक्की. या काळामध्ये तामसी पदार्थ, तिखट पदार्थ खाऊ नयेत, सात्विक आहार घ्यावा, त्यामुळे चंद्राला बलप्राप्त होऊ शकतं हे नक्की. या गोष्टी जर आपण जाणीवपूर्वक घडवून आणल्यात आणि त्या स्त्रीनेही अगोदरच या घटना होण्याची शक्यता म्हणून काळजी घेतली तर असह्य वाटणाऱ्या घटना बऱ्याच प्रमाणात सुसह्य होऊ शकतात. याचा अनुभव घ्यावा, त्यातून मार्ग काढावा, म्हणजे सगळ्यांच्या दृष्टिकोनातून अस्वस्थता कमी होईल, त्यातून निर्माण होणारे राग इत्यादी प्रकार कमी होतील आणि घरामध्ये वातावरण दूषित होणार नाही. हे अगदी सर्वांच्या शांततेसाठी, अगदी जागतिक शांततेसाठी सुद्धा या पद्धतीने विचार केला तर मला वाटतं त्यापासून निश्चितपणे फायदा होऊ शकेल. धन्यवाद.